पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.
रामकृष्ण हरी. श्रीराम पादुका ठेवणी माता भरत अयोध्ये आला असता, राज्य नाही अधर्म कथा अकर्म वार्ता असे ना.
श्रीराम जय राम जय जय राम रामकृष्ण हरी.
श्रीराम पादुका ठेवणी माता भरत अयोध्ये आला असता, राज्य नाही अधर्म कथा अकर्म वार्ता असे ना.
पूर्वकाळाचा नवरात्र उत्सव चालू आहे, त्याच्यामध्ये अयोध्याकांड्यात सांगत आहे आणि सगळं भक्तमंडळी, वाचक सूचक मंडळी सगळी, प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चजे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. बदने सरला वेळ मिळाला नाही तो परभणी येऊन काय आले नसते, योग लागतो बरं का. आंधळे सरांना फोन केला म्हणले अचानक परभणीला गेलो. आता योगाशिवाय म्हणजे बदने सर परभणीहून इथं आले, योगाशिवाय सेवा घडायला सुद्धा पुण्यही लागते बरं का.
<laughs> होय.
आणि मग अशा प्रकारे नंदीग्रामाच्या ठिकाणी भरत राहिलेले आहेत आणि तिथं राजा जर धार्मिक असेल तर अधर्म कुठला आला? अरे मले मले अधर्म कुठं असेल असे ना राजामध्ये त्यांचं लक्ष आहे, रामप्रभूचं चिंतन आहे, रामप्रभूचं ध्यान आहे, रामप्रभूची भक्ती आहे. आणि राजा जर भक्ती करत असेल, राजा नामचिंतन करत असेल, रामप्रभू वनामध्ये गेले म्हणून एक आसार भरतानं त्यांच्याप्रमाणे व्रत आचरण केलं. जर असे असा राजे जर असं वागत असतील तर दुसरी प्रजा वेगळी वागेल का? आणि यथा राजा तथा प्रजा, राजानं जसं वागलं तशी प्रजा वागत आहे. अशा प्रकारे भरत भगवंताचं चिंतन, भगवंताचं भरत रामायण असा त्या ठिकाणी सगळीकडे चालत होते. सगळे ऋषीमंडळी यायचे आणि भरतानं रामायण सांगायचं आणि सगळ्यांना ऐकायचं. असा आनंदी आनंद नंदीग्रामाच्या ठिकाणी चाललेला आहे.
ऐसे राजाज्ञा समर्थ प्रजा सत्यवादी समस्त, स्वधर्म कर्मी नित्यरत श्रीराम भक्त श्रद्धाळू.
भगवंताचे भक्त आणि श्रद्धाळू भाव अंतकरणामध्ये असल्यानंतर आणि भगवंता चिंतन केल्यानंतर माणसाला अधर्म किंवा मनातून काही सर कोणाचं वाईट करावं किंवा वाईट वासना मनामध्ये येणार नाही. अशा प्रकारे सगळी प्रजा श्रद्धाळू आहे. त्या ठिकाणी भरत भगवंता चिंतन, रामप्रभूचं नामचिंतन, रामप्रभूची कीर्ती असा त्या गात आहे. आणि भगवंताच्या नामामध्ये एक एवढी शक्ती आहे. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासे क्षण मात्रे. सगळ्याला पापाला संपवण्यास सामर्थ्य आणि पुण्य संपादित करण्यास सामर्थ्य भगवंताचं नामचिंतन. दुसरा असं कोणतंही साधन नाही बरं का, दोन्ही साधनं दोन्ही प्राप्त होणार, पण भगवंताचं नाम असं आहे आणि ते सगळ्यांना घेता येते. कोणाकोणाला घेता येते? सकळाशी येते आई अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कोणाकोणाला? यारे यारे लहान थोर, याती भलत्या नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणाशी.
याती भलत्या नारी नर
असा अधिकार आहे भरत नामचिंतन. भरत भक्ती करताय, नामस्मरण करताय, सगळे प्रजाजन ऋषी मंडळी देशोदेश राजे भरताच्या संगतीमध्ये, संताचे संताचे संगती मनोमार्गती आकळावा श्रीपती येणे पंते. अशा प्रकारे सगळीकडे असार हरिभजने धवळलेले जग, चुकविला लाग कळी काळाचा, असा असा त्या ठिकाणी आनंदी आनंद भरताने केलेला आहे.
राज्यामाजील निज जन स्वभावेसी श्रीराम स्मरण करिता जीविका वर्तन रामचिंतन अहर्निशी.
राज्यामधले प्रजाजन आहेत आणि आपलं काम करत असताना कोणी नोकरी असेल, कोणी उद्योग असेल, कोणी व्यापार असेल, ते करत असताना काय करतायत? भगवंताचं चिंतन करतायत. तुकोबाराय सांगतात, काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या. आपला वेळ भगवंता चिंतनामध्ये असार घालवावा. आणि आता नवरात्रामध्ये महिला मंडळाचा आता कोणाला 9 दिवसाचा उपवास असेल आणि व्रत कोणी अंगीकारते, काय व्रत म्हणजे पायामध्ये वाहना घालायचं नाही, काही आसार करायचं नाही, असे पलंगावर झोपायचं नाही, खाली झोपायचं, असं व्रत आहे. देवीचं अनुष्ठान करायचं, बालाचे आसार दर्शन करायचं, सर्व काही आसार त्या ठिकाणी अशा प्रकारे व्रत सगळेजण नवरात्रीमध्ये अंगीकारतात. आणि आपल्याला पर्वकाळ सापडला ह्या नवरात्रीमध्ये कांडाची सांगता आसार त्या ठिकाणी आहे आणि आपल्याला श्रवणाचा लाभ होत आहे. श्रवणाचे मिसे बैसावे येवोनी, साम्राज्य भुवनी सुखी नांदे. नवीन भक्तीमध्ये श्रवण भक्ती सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे. असा आनंद भरताच्या संगतीमध्ये सगळे आसार भक्त मंडळी घेत आहेत.
ऐ कोणी भरताचे शीळ देशो देशीचे भूपाळ उपायने घेऊनी प्रबळ येते सकळ भेटीसी.
सगळ्या राजांना सगळ्यांना कळालं नंदीग्रामा ठिकाणी भरताचं रामायण चालतंय, चला म्हणले आसार जायला काही हरकत नाही. आणि राजाचा आसार नामचिंतन, भगवंताचं स्मरण चिंतन करत आहे आणि त्याच्या संगतीमध्ये आपण भक्ती करावी, आपण नामस्मरण करावं असं सगळ्यांना राजांना वाटत आहे. देवाच्या दर्शनाला, संताच्या दर्शनाला, कसं रिकाम्या तर राजाच्या दर्शनाला रिकाम्या हाताने जाता कामा नये. सगळे आसार त्या ठिकाणी कोण सगळ्या प्रजाजन काय करतायत, सगळे आसार त्या ठिकाणी भेट वस्तू आहे, कोणी नवरत्न आहे, कोणी कोणतं साधन आहे, सगळे घेऊन त्यावेळेला आसार भरताच्या भेटीसाठी, भरताच्या दर्शनासाठी सगळेजण आसार यायला लागलेले आहेत.
स्मरता श्रीरामाचे नाम मावळले क्रोध काम निघोनी गेला लोक संभ्रम भरत निष्काम अवधारा.
हो, मग भगवंताचं नामचिंतन घेतल्यानंतर आपल्या अंतकार विकार आहेत, षडविकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, नामचिंतनानं सगळे आसार त्या ठिकाणी विकार गेले. काय कामची नाही ते क्रोध तिकायचा, तेथे कैसे भांडण रे, रामा गड्याची आवडी मोठी म्हणून लंके पेने रे.
तेथे कैसे भांडण रे वा.
असं नामाचं, असं भगवंताच्या नामचिंतनाचं त्यांच्या सेवेचं सामर्थ्य आहे.
भेटी परतवोनी समस्त राजे सन्माने स्वयं गौरवीत राम प्रतापे अतिविख्यात उदार भरत तिही लोकी.
प्रताप आहे कोणाचा? रामप्रभूचा प्रताप आहेच आहे. आणि भरताने काय केलं? उपायनं भेटवस्तू आणल्या ना, पण त्यांनी ठेवून घेतल्या नाहीत, त्यांच्या वस्तू तर दिल्याच वापस. आणि आपल्या राज्यामधलं त्या राजांचं स्वागत, ऋषीमुनी स्वागत केलं आणि त्यांना धन आहे, रत्न आहे, माणिक आहे, सुवर्ण आहे, त्यांना परत त्यांचा स्वागत करून दिले. अशा प्रकार उदार भरत आहे. सगळ्यांना असार त्या ठिकाणी उदारतेचं उपमा मिळत नाही. कर्ण उदार का उदार आहे? अरे म्हणजे त्यांनी असार सर्वस्व दान दिलं, हायगाई केलं नाही, पण आपल्या खिशामध्ये असले तरी खिशातले काढू का नको, निघेल की नाही, ही अडचण असते. म्हणून अशा प्रकारे उदार भरत आहे. सगळ्यांना उपायनं आणल्या, ज्याने वस्तू आणली नाही आणली त्यांना सुद्धा त्यांनी भेटवस्तू दिलेल्या आहेत, सगळ्यांचं स्वागत केलं, सगळ्यांचा सत्कार केला. का? अतिथी देवो भव. आपल्या घरी कोणी अतिथी आला तो भगवंताचं रूप आहे, म्हणून त्याचा सत्कार, त्यांचं स्वागत करणं आपलं कर्तव्य आहे.
श्रीराम स्मरणे प्रभा प्रज्ञा प्रबद्धू श्रीरामाचा कनिष्ठ बंधू भरत भजनी अगाध बोधू वसे स्वानंदो नंदे ग्रामे.
भगवंताचे असार बंधू आणि भगवंताचे भक्त आहेत. आणि दिन रजनी हाचे धंदा, गोविंदाचे पोवाड रात्रदेव भगवंताचं नामचिंतन करतायत.
गोविंदाचे पोवाडे.
आणि कुठं? अरे म्हणजे जिथं संत आहेत तिथं सगळंच काही सर्वस्व काही आहे बरं का. जिथून आसार त्या ठिकाणी बरं का संत कुठे असो, आळंदी आसार त्या ठिकाणी पुनीत का आहे? आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर माऊली आहेत, म्हणून आसार पुनीत क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र आहे. आणि तुकोबाराय आळंदी देहूला आहेत म्हणून तिथं आसार पुण्यक्षेत्र आहे बरं का. ह्या मार्चमध्ये 18 म्हणजे मार्चमध्ये तुकोबारायच्या बीजेच्या निमित्तानं देहूला मोठा सप्ताह होते. किती मोठा सप्ताह व्हायला? 100 एकरचा मंडप आहे आणि त्याच्यामध्ये 8 तारखेला भरूत मिरवणूक निघत आहे आणि त्या मिरवणुकीमध्ये 375 वर्ष झाले तुकोबाराला वैकुंठाला जाऊन आणि 375 पताकावाले 375 पुन्हा अरे म्हणजे 375 मृदंग लावून मृदंग 375 लावणे नाहीत आणि महिला मंडळ तुळशी घेऊन 375 महिला मंडळ डोक्यावर तुळशी घेऊन आणखीन पुणे जिल्ह्यातले 375 लोक काढले, ज्याचं नाव तुकाराम आहे त्यांना फेट्यावरून त्यांना मिरवणुकीमध्ये घेऊन चालणार आहेत. आणखीन टाळकरी आहेत, सगळे आहेत. आणि त्या सप्त्यामध्ये व्यवस्था कशी आहे बरं का, भोजनाची व्यवस्था म्हणजे पुणे जिल्ह्यातून 2 लाख भाकरी घेऊन यायला सांगितले, म्हणजे बाकीचा आसार त्या ठिकाणी आम्ही करू असा आनंद आहे. आणि संध्याकाळी 11 वाजता किंवा कीर्तन झाल्यानंतर नामस्मरण, कसं नामस्मरण आहे, 10 गावचे लोक तुकाराम तुकाराम नामाचा जप करणार, असा आनंद आहे. असा हा सुख सोहळा स्वर्गी नाही, असा आनंद आपल्याला कुठं पाहायला मिळत नाही.
ऐसी आगाध स्थिती भरत नंदी ग्रामी वस्ती वनवासी रघुपती करील ख्याती ते ऐका.
भगवान परमात्मा वनामध्ये 14 वर्ष भगवंत तिथं ख्याती कीर्ती करतील. कशासाठी? भगवंताचा अवतार आहे. भक्ता राखे पायापासी दुर्जनाशी संवारी, दुष्टाला मारतील, भक्ताचं रक्षण करतील. असे असार भगवान परमात्मा आपलं कार्य त्या ठिकाणी त्रिभुवनामध्ये त्यांची कीर्ती होईल आणि त्यांच्या भक्ताची भरतासुद्धा कीर्ती नंदीग्रामा ठिकाण होणार आहे. अशा प्रकारे श्रेष्ठत्व आहे.
निज राज्याची लोभ प्राप्ती मी निशेष तेजोनी रघुपती अयोध्या कांडा केली समाप्ती करुणी वस्ती वनवासी.
हो, आपलं राज्य आहे म्हणजे भरताला कैकेयीने राज्याभिषेक राज्यावर बसायचा असार त्या ठिकाणी वरदान मागून घेतलं, पण भरताने त्याचा त्याग केला आणि काय केलं? अरे म्हणे भगवंतानी त्याग केला, भगवंत वनामध्ये गेले, वनामध्ये वास्तव्य केले आणि भरताने राजाचा त्याग केला आणि असा अयोध्याकांडाची समाप्ती सांगाती केलेली आहे.
सापत्न मातेची वचनोक्ती श्रीरामे पाळून अति प्रीती अयोध्या कांडा केली समाप्ती करुणी वस्ती वनवासी.
आता सख्याईचं कोणी ऐकेल काही सांगता येत नाही का, तर पिवळे तांदूळ डोक्यावर पडले की लगेच बदल आसार झाल्या शिरात नाही. म्हणले आसार त्या ठिकाणी आई माय माता तुला काही कळत नाही म्हणले, अशी अवस्था होते. पण आसार त्या ठिकाणी भगवान रामप्रभून काय केलं, सावत्र आई कैकेयी आहे त्यांच्या म्हणण्यानुसार गुरुपुष्यामृताला राज्याभिषेक होणार होता, पण राजाचा त्याग केला. आईच्या म्हणण्यानुसार 14 वर्ष भगवंत वनामध्ये गेले, असा कोणाचा अधिकार? अरे म्हणले मातृदेवो भव पितृदेवो भव, आईची सेवा आईचं ऐकून वनवास रामप्रभून पत्करला आणि अयोध्याकांडाची सांगाती समाप्ती केलेली आहे.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल
ज्ञानदेव तुकाराम
कृष्णा. हरी.